stotrasanhita 10. दुष्टाचे पतन व्हावे म्हणून प्रार्थना. 1. हे परमेश्वरा, तू दूर का उभा राहतोस? संकटसमयी दृष्टीआड का होतोस? 2. दुर्जनांच्या गर्वामुळे दीन दुःखाने होरपळून जातो, ज्या कुकृत्या ते योजतात त्यांतच ते सापडोत. 3. कारण दुर्जन आपल्या मनातील हावेची शेखी मिरवतो, लोभिष्ट मनुष्य परमेश्वराचा त्याग करून त्याला तुच्छ मानतो. 4. दुर्जन नाक वर करून म्हणतो, तो झडती घेणार नाही, देव नाही असेच त्याचे सर्व विचार असतात. 5. त्याच्या युक्त्या सर्वदा सिद्धीस जातात, तुझे निर्णय त्याच्या अगदी दृष्टीपलीकडे उच्च असे असतात, तो आपल्या सर्व शत्रूंवर फुत्कार टाकतो. 6. तो आपल्या मनात म्हणतो की मी ढळणार नाही, मी पिढ्यानपिढ्याही विपत्तीत पडणार नाही. 7. त्याच्या तोंडी शाप, कपट व जुलूम सदैव आहेत, त्याच्या जिभेवर उपद्रव व दुष्टाई आहेत. 8. गावातील दडण्याच्या ठिकाणी तो दबा धरून बसतो, गुप्त स्थळी तो निरपराध्याचा घात करतो, त्याचे डोळे लाचारासाठी टपलेले असतात. 9. जाळीत जसा सिंह तसा तो गुप्त स्थळी टपून बसतो, दीनाला आपल्या जाळ्यात ओढतो आणि धरतो. 10. लाचाराचा चुराडा होऊन तो वाकून जातो आणि त्याच्या बळकट पंजात तो सापडतो. 11. तो आपल्या मनात म्हणतो की देवाला विसर पडला आहे, त्याने आपले तोंड लपवले आहे, तो हे कधीच पाहणार नाही. 12. हे परमेश्वरा, उठ, हे देवा, आपला हात उगार, दीनांना विसरू नकोस. 13. देवाला दुर्जन का तुच्छ मानतो? तू झडती घेणार नाहीस असे तो आपल्या मनात का म्हणतो? 14. तू हे पाहिलेच आहे, उपद्रव व दुःख यांचा मोबदला आपल्या हाताने देण्यासाठी त्यांच्याकडे तू नजर लावतोस, लाचार तुझ्यावर हवाला टाकतो, पोरक्यांचा सहाय्यकर्ता तू आहेस. 15. दुर्जनाचा बाहू मोडून टाक, दुष्टाचे दुष्कर्म निःशेष होईपर्यंत त्याचा पिच्छा पुरव. 16. परमेश्वर युगानुयुग राजा आहे, त्याच्या देशातून राष्ट्रे नष्ट झाली आहेत. 17. हे परमेश्वरा, तू दीनांचा मनोरथ पूर्ण केला आहेस, त्यांचे मन तू स्थिर करतोस. 18. पोरक्यांना व पीडितांना न्याय मिळावा आणि मातीपासून घडलेल्या मनुष्याने त्यांना आणखी दहशत घालू नये म्हणून तू त्यांच्याकडे कान देतोस.